स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आता रेशन दुकानदार जे आहे तिथे मला दिसत आहे बरेचसे, सगळ्यांना विनंती आहे की बहिणीचे शाप घेऊ नका. आता पहिले पहा, बहिणीने आशीर्वाद दिले तर पहा सरकार केवढा मोठ्या प्रमाणात आलं. म्हणून जर तुमचं चांगला करून घ्यायचा असेल तर ती साडी त्या कुटुंबामध्ये गेलीच पाहिजे, याची तुम्ही दक्षता घ्या. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित कलेक्टर साहेब, प्रांत अधिकारी, तहसीलदार मॅडम, चॅम्बर सेक्रेटरी पवार साहेब, तुमचे खाजगी सचिव रोडेजी, उपस्थित सर्व महिला भगिनी आणि बंधूंनो, वस्त्रोद्योग खात्याचा कारभार घेतल्यानंतर वस्त्रोद्योग खात्याचा पहिला ऑफिशियल कार्यक्रम हा महाराष्ट्र लेवलचा कार्यक्रम आहे हा. खरं तर मी भंडारा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. एक विचार आला होता की भंडाऱ्याला आहे, मी काल भंडाऱ्यात होतो. सव्वीस जानेवारीला जी योजना लॉन्च करायची होती, म्हटलं तिकडेच करून टाकू. पण म्हटलं नाही नाही, आपल्या आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात चला आणि तिथे या योजनेचा शुभारंभ करू. आणि भुसावळमध्ये तुमच्या समक्ष आता या योजनेचा आपण प्रारंभ करतोय. आजपासून ही योजना योजना ऑलरेडी सुरू आहे, पण या वर्षीची आजपासूनची योजना आपण सुरू करतोय. भुसावळपासून या योजनेला प्रारंभ करतोय. म्हणजे अंत्योदय कुटुंब जे आहे त्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक साडी त्या महिलेला मिळणार आहे. आता लाडक्या बहिणी एवढ्या लाडक्या झाल्या आहे, सगळ्यात बऱ्या मिळायला लागल्या आता लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणीचे पैसे पण आले, धान्य पण आलं, साडी पण आली, अजून काय पाहिजे लाडक्या बहिणींना? हा, लाडका मेवणा ओरडतो आमच्या नावाने, म्हणतो आम्हाला काय पाहिजे? तर लाडका मेवणा ओरडायला लागला, लाडके साले ओरडायला लागले, लाडके बाचे ओरडायला लागले.
नवीन नवीन डिमांड येत आहे. गमतीचा भाग सोडला तर खरोखर किती दिले तरी गरीब कुटुंब काही काही असे आहेत की ज्यांना या सगळ्या गोष्टीची आवश्यकता पडते, त्यांना मदतीची आवश्यकता ही असतेच. म्हणून महाराष्ट्रामध्ये जवळपास चोवीस लाख सत्याऐंशी हजार अशी कुटुंब आहेत जी अंत्योदय योजनेच्या अंडरमध्ये येतात. आपल्या जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख पस्तीस हजाराच्या आसपास अंत्योदयाची कुटुंब आहेत. भुसावळ तालुक्यामध्ये पण मला असं वाटत नव्हतं, पण भुसावळ तालुक्यामध्ये पाच हजारच्या वर कुटुंब जे अंत्योदयाच्या क्षेत्रामध्ये येत आहेत. भुसावळ तालुक्यासाठी पाच हजार दोनशे काहीतरी साड्या आपण मागवलेल्या आहेत. ज्याचं वितरण हे खरं तर त्या त्या रेशनच्या दुकानाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. पण आता इथे एक सिम्बॉलिक पद्धतीने आपण काही महिलांना देणार आहे. नंतर मात्र हे रेशनच्या दुकानातनं या साड्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या रेशनच्या दुकानावर वितरित होईल. आता रेशन दुकानदार जे आहे तिथे मला दिसत आहे बरेचसे, सगळ्यांना विनंती आहे की बहिणीचे शाप घेऊ नका. आता पहिले पहा, बहिणीने आशीर्वाद दिले तर पहा सरकार केवढ्या मोठ्या प्रमाणात आलं. म्हणून जर तुमचं चांगला करून घ्यायचा असेल तर ती साडी त्या कुटुंबामध्ये गेलीच पाहिजे, याची तुम्ही दक्षता घ्या. आता काही याचं पण लक्षांकाचंही सांगितलं कलेक्टर साहेबांनी की वस्तुस्थिती होती की कलेक्टर मॅडम माझ्या इतक्या मागे लागायच्या की रोज त्यांच्याकडे ते बारा अंकी लोक मागणारे, आकडे मागणारे, म्हणजे ते नवीन रेशन कार्ड मागणारे इतके लोक यायचे, त्या माझ्या मागे लागायच्या की जर तुम्ही वरती बोला ते लक्षांक वाढवून द्या वाढवून द्या. मी कलेक्टर साहेबांना फोन करायचो. आता शेवटी त्यांनी सांगितलं की लक्षांक वाढवून दिलं म्हणून, म्हणजे मॅडम तुमचं टेन्शन हलकं झालं, आता तुम्हाला लक्षांक वाढवून मिळाला. आता रेशन दुकानदारांचं पण टेन्शन गेलं, त्यांच्याही मागे लोक लागायचे. म्हणजे आता काही काही ठिकाणी असं होतं की लोकांना तेच कळत नव्हतं की त्या रेशनदाराच्या दुकानाच्याच मागे लागायचे की आम्हाला दे आम्हाला दे, तर तो कुठून देणार, त्याच्याकडे लक्षांक वाढवणार तर तो देईल. एक गोष्ट अजून एक आम्ही थोडं स्ट्रिक्टली करतो ज्याच्यात सगळ्यांनी मदत करायची, जनरल पब्लिकने सुद्धा. काही काही मयत झाले त्यांच्या नावाने सगळं धान्य उचल होत आहे, काही काही डुप्लिकेट नाव आहे त्यांच्या नावावर धान्य उचल होत आहे, जी लोक अस्तित्वातच नाही त्यांच्या नावावर धान्य उचल होत आहे. या सगळ्या गोष्टी बंद करायच्या. आपण आपल्याच गरीब भावाचा किंवा आपल्या गरीब कुटुंबाचा आपण हक्क डावलतो, तो दुसरा विनाकारणचा घेऊन जातोय. अशी अनेक गरीब कुटुंब आहे ज्यांना खरोखर अजूनही दोन वेळची भ्रांत आहे, जेवणाची भ्रांत आहे, त्यांना हे सगळं मिळायला पाहिजे. एकाच कुटुंबामध्ये सगळं देऊन एक कुटुंब भुकेलं मरत आहे आणि एका कुटुंबाला सगळं जास्तीचं द्यायचं हे बरोबर गोष्ट नाही आहे. म्हणून त्या गोष्टी स्वतः रेशन दुकानदारांनी पण टाळल्या पाहिजे. त्यांच्याही लक्षात येतं की ही लोकं नाही आहेत तर त्यांनी ते प्रशासनाला कळवलं पाहिजे आणि ती नावं कमी करून जे गरजू आहेत त्यांना ते दिली पाहिजे. शासकीय लाभ हे योजना ज्या काही बनवल्या जातात ते ह्याच्यासाठी बनवल्या जात असतात की शा आपला शेवटचा घटक जो आहे त्याला तो लाभ मिळाला पाहिजे, त्याच्यापर्यंत हे सगळ्या योजना पोहोचल्या पाहिजे. परंतु असं जर होत असेल की योजना बनते त्याचा लाभ मात्र दुसरेच घेत आहे, योजना म्हणून फायदा होतो. त्या गरीब कुटुंबासाठी किंवा त्या शेवटच्या कुटुंबासाठी आपण जी योजना बनवायची आणि फायदा मात्र दुसराच घ्यायचा, असं न होता आता तर एवढा तर ट्रान्सपरन्सी होत चालली आहे की म्हणजे आता तर ते पैसे पण मला डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये द्यायला लागले. पूर्वी तरी ते पैसे आधी इकडे जमा होत होते, मला वाटतं तहसीलदारांकडे त्यांच्या अकाउंटवर, मग तिकडनं ते वाटप व्हायचे. आता हे सगळं मधलं बंद करून डायरेक्ट त्या लाभधारकाच्या खात्यावर पैसे द्यायला लागले. म्हणजे इतक्या सुरळीतपणा येत चाललाय. आम्हाला प्रत्येक मंत्र्याला शंभर दिवसाचं टार्गेट देण्यात आलं की शंभर दिवसामध्ये तुम्ही काय काय कामं <clears throat> केली ते त्याचा आढावा द्या, आधी तुम्ही काय काय टार्गेट अचीव्ह करणार आहे. त्याच्यामध्ये आमचं एक हे अचिव्हमेंट होतं की जे शाळांचं वाटप जे आहे ते द्यायचं. त्याच्यात ते दुहेरी उद्देश आहे आमचा. आमच्या डिपार्टमेंटचं जे केंद्रमार्ग डिपार्टमेंट तुम्हाला सांगितलं पवार साहेबांनी, त्याला बिझनेसही जनरेट करायचा असतो आम्हाला. त्या त्या माध्यमातून ज्या तिथे महिला कामगार काम करत असतात, काही महिला बचत गट काम करत असतात, त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून या साड्यांची ऑर्डर हे आम्ही त्याच म्हणजे कॅप्टिव्ह मार्केट जे त्यांनी सांगितलं आम्ही त्याच संस्थांना देतो, त्यांच्याकडे या सगळ्या साड्या बनवून घेतो आणि त्यानंतर या गरीब महिलांना वाटप करतो. म्हणजे एक तर गरीब महिलांना साड्याही मिळतील आणि ज्या महिला बचत गट आहे किंवा ज्या संस्था आहेत आमच्या यंत्रमागच्या त्यांनाही काम मिळेल, असा दुहेरी उद्देश याच्यातनं आमचा साध्य होत आहे. अशा बऱ्याचशा योजना ज्या या हळूहळू हळू आपल्या पुढे येतीलच. जे काही प्लास्टिकचं सांगितलं कलेक्टर साहेबांनी, आता महाराष्ट्र असं पहिलं राज्य झालं की ज्याने एक सेंट्रल गव्हर्नमेंट एक टेक्निकल टेक्स्टाईल म्हणून एक नवीन संकल्पना पुढे आणलेली आहे आणि त्याला फॉलो करणारं किंवा ते मिशन चं जी आर काढणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्याने टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचं जे मिशन आहे ते लॉन्च केलं, त्याचा जी आर लॉन्च केला आम्ही आणि ते मिशन चालू आहे. आता तुम्हाला तर वस्त्रोद्योग म्हणजे तुम्हाला असं वाटत फक्त कपडा, असा सगळ्याचा भ्रम आहे ना, अरे फक्त कपडे, वस्त्रोद्योग म्हणजे काय, आता आमदार साहेब नुसते कपडेच घालतात, पण तसं नाही. टेक्निकल टेक्स्टाईल पार्क ही खूप वेगळी संकल्पना आहे. म्हणजे त्याच्यात याच्यासाठी लागणारे जे यंत्र आहे, कपडा बनवण्यासाठी लागणारे जे यंत्र आहे ते पण आता आम्ही बनवायला सुरुवात करणार आहे त्याचा भाग म्हणून. आतापर्यंत ही सगळी यंत्र आपण चायना, जर्मनी किंवा युरोप किंवा जपान इकडनं आपण इम्पोर्ट करत तिकडनं आणायचो. आता ते यंत्र इथे बनवायला सुरुवात आपण करणार आहे टेक्निकल टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून. दुसरं, बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. म्हणजे आता डिफेन्समध्ये जे हे वापरलं जातं बुलेट प्रूफ जॅकेट, तो टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा भाग आहे, ते पण आमच्या डिपार्टमेंटचा एक हिस्सा तो बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे. की आता बुलेटमध्ये एक आवरण लागतं तो आहे. तुमचे नेट शेड जे या शेतकऱ्यांसाठी जे नेट शेड लागतं तोही आमच्या डिपार्टमेंटचाच हिस्सा आहे. ते मल्चिंग कापड जे असतं खाली शेतामध्ये टाकता बघा, शेतकऱ्यांना माहिती असेल ते, तो पण आमच्या डिपार्टमेंटचा भाग आहे. हे सगळं टेक्निकल टेक्स्टाईल मध्ये आलेलं आहे. आता त्या नेट शेडचा तर तिथे एकदा व्हिजिट दिल्यावर कलेक्टर साहेब मला तिथे एक वेगळी गोष्ट समजली की आपल्याकडे सर्राट ते नेट शेड कुठलेही वापरतात. त्या सिस्टममध्ये गेल्यावर कळलं की तिथे हे जे ते कापड आहे नेट शेड, हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे वापरले पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जे टेम्परेचर आहे, जे क्लायमेट आहे, त्याच्यासाठी जे योग्य असेल ते नेट शेड जर वापरलं तर चांगलं उत्पन्न होईल. आपण ते स्वस्तात भेटतं म्हणून कुठलाही नेट शेड वापरून टाकता तर त्याच्याने उत्पन्न वाढत नाही, बोलत म्हणजे पाहिजे तसं वाढत नाही. म्हणून त्यांनी वेगवेगळे संशोधन केले. मुंबईला एक संस्था आहे सिस्मेरा म्हणून, त्या संस्थेमध्ये सगळे संशोधन होत असते. त्या संस्थेतही जाऊन आलो मी आणि तिथे त्यांनी मला दा-, सगळं दाखवलं की हे कोणत्या क्लायमेटमध्ये कुठले कुठले नेट शेड वापरले पाहिजे, त्याचा कसा फायदा होतो, त्याच्याने उत्पन्न किती चांगलं वाढतं. म्हणून शेतकऱ्यांनाही विनंती आहे की नेट शेड घेताना, ग्रीन शेड घेताना की कुठलेही स्वस्त मिळते म्हणून घेऊ नका. आपल्या भागासाठी, आपल्या टेम्परेचरसाठी कुठलं नेट शेड चांगलं आहे या कुठलं ते ग्रीन शेड चांगलं आहे हे तपासून जर घेतलं तर अजून उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. म्हणजे ही टेक्निकल गोष्ट आहे आणि ते मला चांगलं वाटतं की ते आमच्या डिपार्टमेंटचा भाग आहे तो, म्हणजे त्याच्यात आम्ही प्रोग्रेस करतोय आणि त्या गोष्टी सगळ्या आमच्या अंडरमध्ये घेऊन त्या टेक्निक टेक्निकल टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून ती राज्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. अशा अनेक गोष्टी ज्या टेक्निकल टेक्स्टाईल डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमचा करण्याचा पुढे मानस आहे. परंतु आज मलाही आनंद आहे की माझ्या शहरामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये जिथे मी राहतो तिथे महाराष्ट्राच्या एका योजनेचा शुभारंभ होत आहे. ही योजना दोन हजार तेवीस मध्ये सुरू झालेली आहे. आता दुसऱ्यांदा वाटप होतंय मला वाटतं साड्यांचं. पहिल्या वर्षीचं वाटप ऑलरेडी झालं होतं, पण दुसऱ्या वर्षीचे हे प्रारंभ जो आहे तो आपण आपल्या भुसावळ शहरामधनं करतोय. सगळ्याच भगिनी ज्यांना या साड्या मिळतील त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड भुसावळ व दुसरी शाखा जामनेर road Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.